रामकृष्ण हरिमाऊली. श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 2 सांख्ययोग आणि या अध्यायातील श्लोक क्रमांक 59. भगवंत स्थितप्रज्ञाची लक्षणं सांगत असताना अर्जुनाला पुढे बोलू लागलेले आहेत. भगवंत बोलतायत, विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जम रसो अप्यस्य परम दृष्ट्वा निवर्तते. माऊली ज्ञानोबाराय याच्यावरती सुंदर पद्धतीने भाष्य तर करतायत, पण भगवंत काय सांगतायत अर्जुनाला, अर्जुना आहार न घेणाऱ्या पुरुषाचे रसविषय सोडून बाकीचे विषय निवृत्त होतात, पण परब्रह्माचे ज्ञान झाल्यावर विषयाची गोडी देखील नाहीशी होते. बघा ना, आहार जो मनुष्य आहार घेत नाही ते आहार न घेणाऱ्या मनुष्याचे पुरुषाचे जे आहेत रस विषय, रस विषयाचा संबंध आहाराशी येतो. म्हणजे आपण काय खातो याच्यावरून विषय, त्याचा विषय ठरतो. रस आंबट आहे का गोड आहे का तिखट आहे का खारट आहे का तुरट आहे, हे रस विषय असतात. ह्या रस विषयाचं जर एखाद्याने जेवणच नाही केलं तर त्याला त्याच्या काय माहिती होणार आहे त्या विषयासंदर्भामध्ये, तो अलिप्त असणार आहे, त्याचे बाकीचे विषय निवृत्त होऊन जाणार आहेत. पण परब्रह्माचे ज्ञान <coughs> रामकृष्ण आहे, पण परब्रह्माचे ज्ञान झाल्यावर विषयाची गोडी देखील आपोआप नाहीशी होते. बघा ना, एकदा जर आपल्याला गोड लागलं देवाचं नाव, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा आपण म्हणतो, किंवा जिभे गोड तीन अक्षरांचा रस अमृत जयास फिके पुढे, आहे की नाही? अमृताला सुद्धा फिके पाडावं, किंवा अमृताहुनी गोड नाम तुझे देवा मन माझे केशवा काबा न घे. एकदा जर देवाच्या नावाची गोडी लागली तर बाकी सगळ्या गोडी आपोआप निरस होऊन जातात, बाकीचे सगळे विषय आपोआप निरस होऊन जातात. एकदा हा जर ब्रह्मरस आपण घेतला, ब्रह्मरस घेऊ काढा जेने पिडा वारेल. एकदा या गोड्या ब्रह्मरस गोडी तयासी फावली आणि जयासी फावली वासना निमाली समूळ ज्याची, याच्या अंतकरणातल्या वासना संपूर्णपणे निरसून गेलेल्या असतात, त्यालाच या ब्रह्मरसाची गोडी कळते. आणि एकदा जर ब्रह्मरस गोड लागला मग बाकी कुठलाही रस माणसाला थांबवू शकत नाही, मग कुठलाही विषय माणसाला परत विषयामध्ये रममाण करून घेऊ शकत नाही. आणि म्हणून ही गोडी लागणं फार महत्वाचं आहे. माऊली ज्ञानोबाराय सांगतात की बाबा, रस विषयाची जशी जेवण न करणाऱ्याला त्याच्याबद्दल तो अनभिज्ञ असतो किंवा बाकीचे विषय जसे त्याचे निवर्तून जातात, तसं ब्रह्मरसाचं एकदा जर गोडी लागली मनुष्याला तर मग बाकी सगळे विषय आपोआप त्याच्यापासून निघून जातात. माऊली ज्ञानोबाराय सुंदर वर्णन सांगतात. मग अर्जुना स्वभावे ऐसे ही नियमाते पावे, जय परब्रह्म अनुभवे होवो निजाईजे. तै शरीर भाव नासती इंद्रिये विषय विसरती, जय सोहम भाव प्रगती प्रतिती प्रगट होय. आणि म्हणून एकदा ही गोडी मनुष्याला लागावी आणि तशी गोडी तुला लागणं अपेक्षित आहे, अशा प्रकारचा उपदेश या कुरुक्षेत्राच्या ठिकाणी भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.